बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी रणजीतसिंग राजपूत तर सरचिटणीसपदी कासिम शेख यांची निवड. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी रणजीतसिंग राजपूत यांची निवड करण्यात आली आहे. बुलढाणा येथील पत्रकार भवन येथे आज 29 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास मराठी पत्रकार परिषदेची जिल्हास्तरीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत मराठी पत्रकार परिषदेच्या राज्य उपाध्यक्षपदी चंद्रकांत बर्दे यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर जिल्हाध्यक्ष पदाचा प्रस्ताव मांडण्यात आला. यावेळी सूचक म्हणून गजानन राऊत यांनी जिल्हाध्यक्ष पदासाठी रणजीतसिंग राजपूत यांचे नाव सुचवले, तेव्हा सर्वांनी एकमताने त्यांच्या नावाला पाठिंबा दर्शविला. मराठी पत्रकार परिषद संलग्नित बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी रणजीतसिंग राजपूत, सरचिटणीस कासिम शेख, कार्याध्यक्ष प्रशांत देशमुख, वसीम शेख, चिटणीस यशवंत पिंगळे, महिला जिल्हाध्यक्ष कुमारी मृणाल सोमनाथ सावळे, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख संजय जाधव, उपाध्यक्ष संतोष लोखंडे यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी अधिस्वीकृतीधारक पत्रकार समितीचे विभागीय सदस्य राजेंद्र काळे, मराठी पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष चंद्रकांत बर्दे, डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार भवनासमोर आतिषबाजी करून नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.